नमस्कार. आजची सत्य घटना आहे पुणे कोंढवा परिसर. पुणे तेथे काय उणे, मी म्हणतो पुणे तेथे सर्वच उणे. वाढती गुन्हेगारी बघता पुण्याचं नाव देखील भरपूर प्रमाणात खराब झालेलं दिसत आहे. पुण्याच्या कोंढवा परिसरमध्ये घडलेली सत्य घटना आज आपण बघणार आहोत. पुण्याच्या कोंढवा परिसरमध्ये उच्चभ्रू सोसायटीत राहणारी एक 25 वर्षांची मुलगी होती. तिच्या घरी एक कुरिअर बॉय येतो. कुरिअर बॉय तिला कुरिअर देण्यासाठी आवाज देतो. मुलगी रूममधून म्हणते की हे कुरिअर माझे नाही आहेत, परंतु कुरिअर बॉय तिला म्हणतो की तुम्हाला स्वाक्षरी करावी लागेल. स्वाक्षरी करण्याच्या बहाण्याने कुरिअर बॉय तिला बाहेर बोलावतो. सेफ्टी डोअरमधून ती मुलगी बाहेर येते तेव्हा कुरिअर बॉय तिला बोलण्यामध्ये गुंतवतो आणि तिच्या चेहऱ्यावरती स्प्रे मारतो. चेहऱ्यावरती स्प्रे मारल्यानंतर मुलीच्या डोळ्यांची आग व्हायला सुरुवात होते आणि त्याचाच फायदा घेऊन तो कुरिअर बॉय तिला तिच्याच रूममध्ये घेऊन जातो आणि तिथे तिच्यासोबत अतिप्रसंग करतो. अतिप्रसंग करून झाल्यानंतर एक सेल्फी घेतो आणि त्यामध्ये तो लिहितो देखील की मी पुन्हा येईल. झालेला सर्व प्रकार तरुणीला सहन होत नाही. ती पोलीस स्टेशनमध्ये धाव घेते आणि घडलेला सर्व प्रकार सांगते आणि या अनोळखी कुरिअर बॉयवर गुन्हा नोंदवते. कुरिअर बॉयने हे असे कृत्य केल्यामुळे आता पोलिसांपुढे मोठी शर्त होती. त्या टप्प्यात अमित शहांचा पुणे दौरा होता, त्यामुळे पोलिसांवरती दबाव होता की त्या गुन्हेगाराला शोधून काढण्याचे. आता पोलिसांनी टीम तैनात केली. शेकडो CCTV footage ढुंढाळले. पुण्यापासून ते दिल्लीपर्यंत अनेक कुरिअर ऑफिसमधून त्यांनी डिटेल्स घेतली. किमान 350 तासांचे CCTV footage check केल्यानंतर तो कुरिअर बॉय त्यांच्या ताब्यात आला. परंतु तो ताब्यात आल्यानंतर जेव्हा त्याची कसून चौकशी करण्यात आली तेव्हा तो म्हटला की मी हे असे काही केले नाहीत, मी कुरिअर बॉय नव्हेच. त्यानंतर पोलिसांनी जेव्हा त्या मुलीची चौकशी केली तेव्हा त्या मुलीच्या बोलण्यामध्ये विसंगती निर्माण झाली. मुलीने ही काल्पनिक स्टोरी रचल्यासारखे वाटत होते. पोलिसांनी दबावाखाली जेव्हा दोघांना विचारले तेव्हा मुलीने घडलेला सर्व खरा प्रकार सांगितला. तिने आत्तापर्यंत जे काही पोलीस स्टेशनला सांगितले होते ती एक काल्पनिक कथा बनवून सांगितलेली होती. सत्यकथा ही होती की तो कुरिअर बॉय कुरिअर बॉय नसून तो तिचा बॉयफ्रेंड होता. अनेक वर्षांपासून त्या मुलीचे आणि त्याचे प्रेम संबंध होते. अनेक वर्षांपासून त्यांच्यात शारीरिक संबंध निर्माण झालेले होते. परंतु या दिवशी काय झाले, मुलीची अजिबात इच्छा नसताना तो मुलगा तिला शरीर संबंधासाठी तयार करत होता. मुलगी आपली मासिक पाळी चालू असल्याचे सांगत होती, परंतु या बॉयफ्रेंडने तिचे अजिबात ऐकले नाही आणि त्याला जे करायचे होते तेच त्याने केले. खरं तर तिच्या या बॉयफ्रेंडचे घरचे आणि त्या मुलीच्या घरचे हे ओळखीचे होते. हा प्रकार ज्या दिवशी घडला त्या दिवशी त्या मुलीचा भाऊ परगावी गेलेला होता. त्या सोसायटीमध्ये त्यांच्या रूममध्ये त्या मुलीचा भाऊ आणि ती मुलगीच राहायची, दुसरे कोणी राहत नव्हते. आणि ज्या दिवशी भाऊ परगावी गेलेला होता त्याच दिवशी हा प्रकार घडलेला होता. जेव्हा घरी कोणी राहत नसायचे तेव्हा तो तिचा बॉयफ्रेंड तिथे यायचा. दोघांच्या संमतीने यांच्यामध्ये संबंध व्हायचे आणि घरच्यांपासून ही गोष्ट लपून राहावी म्हणून तिचा बॉयफ्रेंड खाली सिक्युरिटी गार्ड्सला सांगायचा की मी कुरिअरवाला आहे. कुरिअरवाला आहेत म्हटल्यावरती सिक्युरिटी गार्ड त्या मुलीला कॉल करायचे, तर ती मुलगी त्याला वरती येऊ द्या असे सांगून सिक्युरिटी गार्ड्सला त्याला सोडायला सांगायची. अनेक वर्षांपासून यांच्यात संबंध होते, परंतु त्या दिवशी मुलीची इच्छा नसतानाही याने अर्धवट शरीर संबंध केले. याच गोष्टीमुळे चिडून त्या मुलीने कुरिअर बॉयने अतिप्रसंग केल्याचे पोलिसात गुन्हा नोंद केला. परंतु त्या कुरिअर बॉयचे तिला नाव वगैरे तिने तसं काही सांगितलेलं नव्हतं. जेव्हा पोलिसांनी अथोनात प्रयत्न करून त्या आरोपीला सापडवले तेव्हा हा खतरनाक ट्विस्ट समोर आला. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणाला त्रस्त किंवा दुःखी करण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. समाजात अशा अशा घटना घडतात आणि आपण सहजपणे विश्वास ठेवतो, परंतु आजकाल काल्पनिक दुनियेसारखी दुनिया झाली आहे. एखाद्याने काल्पनिक कथा बनवली तर आपण सहज म्हणतो कुरिअर बॉयने बलात्कार केला, कुरिअर बॉयने अतिप्रसंग केला, परंतु सत्य यामागे काहीतरी वेगळेच असते. जेव्हा पोलिसांनी सर्व चौकशी केली, अतोनात परिश्रम घेऊन जेव्हा याची पूर्ण वाच्यता केली तेव्हा खरे कारण समोर आले आणि त्या मुलीने कुरिअर बॉयला उगीच बदनाम केले. कुरिअर बॉयच्या नावाखाली तो मुलगा वारंवार त्या सोसायटीत यायचा आणि त्या मुलीचीही त्याला परवानगी होती. अशा सत्य क्राईम स्टोरीज वारंवार बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.